तर नमस्कार मंडळी, मी दिव्या jagatbharirecipe यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, आज आपण बनवणार आहे जगात भारी kachyakelichibhaji. तर इथे एक केळी घेतलेली आहे, ती आता मी तिची साल काढून दाखवत आहे. अशाच प्रकारे साल काढायची आहे. तर अशा सगळ्या प्रकारे मी साल काढून घेतलेली आहे. तर आता ते मी किसणीने किसून घेणार आहे. अशी गोल गोल आकारात किसून घ्यायची आहे. किसल्यानंतर मी इथं वाटीत काढलेली आहे. त्यात घेतलं शेंगदाण्याचं कूट, लाल मिरचीचा कोथिंबीर, लाल तिखट, मीठ आणि जिरे घेतलेले आहे. तर मी इथं कढई गरम करायला ठेवली आहे. त्यात घालणार आहे दोन वर्ग इतकं तेल. तेल टाकलं की त्यात घालणार आहे जिरं. जिरं टाकलं की त्यात घालणार आहे लाल मिरची, गरम मसाला आणि मीठ. इतकं टाकल्यानंतर मी ते आता परतून घेणार आहे. दोन मिनिटं इतकं परतून घ्यायचं व त्याच्यावर झाकण ठेवायचं. झाकण ठेव ठेवल्यानंतर ते डबल वापिस खोलायचं. आता झाकण तोडून मी ते खोललेलं आहे. तर आता त्यात घालणार आहे कोथिंबीर घालणार आहे. कोथिंबीर चांगली परतून घ्यायची. त्याच्यानंतर शेंगदाण्याचा कूट घालणार आहे. शेंगदाण्याचं कूट आपल्याला लागेल तेवढा घालायचं आहे. तर अशाच नवनवीन रेसिपीसाठी जगात भारी रेसिपीला सबस्क्राईब करा आणि शेजारी बेल आयकॉनला प्रेस करा. तर एवढी छान ही भाजी केळीची भाजी लागते. आणि त्यात घालणार आहे इतकं दोन ओळी इतकं तेल घालणार आहे डबल. बनवायलाही सोपी आणि खायलाही जबरदस्त झाली झाली अशी लागते जगात भारी रेसिपी.